नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत करतो तुमचं माझ्या ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या पहिल्या video मध्ये सांगितलेले आहे मी की मी ज्या market मध्ये जाईन त्या market चा तुम्हाला live बाजारभाव दाखवीन. तर आज मी आलेला आहे hingoli च्या market मध्ये. आजची तारीख आहे 8 ते 23 जानेवारी 2024. तर आज आपण या video मध्ये रिअल तुरीचे बाजारभाव hingoli market चे आपण बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, हा माझा पहिला video आहे जे hingoli च्या market मध्ये मी बनवत आहे. तर चला सपोर्ट करा मित्रांनो आणि या video ला जास्तीत जास्त 1000 व्ह्यूजचं टार्गेट आहे. तर चला जास्त वेळ न लावता video चालू करूता. आज hingoli market मध्ये काय भाव तुरीला मिळते ते आपण बघूता. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूता चालू.
त्याला तिथं खटकायला थांबायला मी चाललो तिथं. त्याला हेटा दाखवतो ना.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे 9305 रुपये. तुरीची क्वालिटी बघा. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli market मध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 9405 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 8900 रुपयापासून ते 9000पर्यंत आणि तुरीची आवक आलेली आहे 940 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या video ला जास्तीत जास्त तुमच्या मित्राला व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. तर भेटूया पुढच्या video मध्ये. जय जवान जय किसान.
जय किसान.
धन्यवाद.